नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त माजी महापौर प्रताप देशमुख मित्र मंडळाच्या वतीने रविवारी दि. वीस गांधी पार्कात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात दुपारी साडेचार वाजेपर्यंत दोनशेहून अधिक कार्यकर्त्यांनी रक्तदान केले. राज्यासह जिल्ह्यातही रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा निर्माण झाला आहे. याची जाणीव ठेवून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनतेस रक्तदान करण्याचे आवाहन केले आहे. याच अनुषंगाने पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त तब्बल ऐंशी हजार रक्तपिशव्या महाराष्ट्रातून संकलित कराव्यात असे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आवाहन केले आहे. त्यास प्रतिसाद देत माजी महापौर प्रताप देशमुख मित्रमंडळ व मनपा विरोधी पक्षनेते, गटनेते व मनपा सदस्यांच्या पुढाकारातून गांधी पार्कात रविवारी हे शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन सकाळी दहा वाजता प्रताप देशमुख यांची कन्या कु राधिका प्रताप देशमुख व कु नेनाद अब्दुल हई यांनी रक्तदान करून केले. या शिबिरात दुपारी साडेचार वाजेपर्यंत दोनशेहून अधिक कार्यकर्त्यांनी रक्तदान केले. शहर व जिल्ह्यातील जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी माजी महापौर प्रताप देशमुख व मित्रमंडळ शंकर भागवत, मनपा सदस्य विकास लंगोटे, विजय जामकर, परमेश्वर कानडे, शेख पाशा, मंगेश कदम, अमोल पाथरीकर तसेच राष्ट्रवादीचे माजी महानगर जिल्हाध्यक्ष ॲड. स्वराजसिंह परिहार आदी उपस्थित होती. यापैकी बहुतांशी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रक्तदान केले.
मग आज माननीय श्री शरद पवार चंद्र यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम माजी महापौर प्रताप देशमुख यांनी ठेवला होता. त्यानिमित्त आम्ही रक्तदान केलेलं आहे आणि चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे.
पवार साहेबांच्या ऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व आमचे मित्रमंडळ, सर्व सन्मान्य सदस्य, महापन महानगरपालिका परभणी यांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. खरं तर महाराष्ट्रामध्ये आज म्हणा किंवा परभणीमध्ये रक्ताचा फार मोठा तुटवडा या या कोविडच्या कारणामुळं बराच जाणवत होता आणि रक्ताची डिमांड पाहता या राज्याचे मुख्यमंत्री उद्धवरावजी ठाकरे साहेब आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि आरोग्यमंत्री राजेश टोपे साहेब यांनी असं आवाहन केलं की साहेबाचा वाढदिवस साजरा करायचा असताना करत असताना एक सामाजिक बांधिलकी समजून आपण रक्तदान करावे आणि सर्व महाराष्ट्रामध्ये त्यांनी एक आवाहन केलं होतं की सर्वांनी जे पदाधिकारी असतील त्यांनी सर्वांनी या ठिकाणी रक्तदान केलं पाहिजे. त्याच अनुषंगाने आम्ही परभणी येथे आज आज जो सप्ताह पवारसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं साजरा होत होता, त्या निमित्तानं आम्ही इथं आज वीस तारखेला गांधी पार्क येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी सकाळी दहा ते पाचचा टाईम आम्ही दिलेला आहे. आता जवळपास दोन वाजले, समजा तर दोन वाजेपर्यंत जवळपास दोनशे लोकांची या ठिकाणी प्रत्यक्ष उद्घा म्हणजे.